नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि समोर होते जरंडेश्वर महाराजांचे दर्शन, हे बघा. आणि काल इत इतका सोसाट्याचा वारा होता आणि इतका पाऊस होता, नंतर नंतर तर गारासुद्धा पडल्या. आणि ह्या पावसामुळे बघा झेंडूच्या प्लॉटची काय अवस्था झाली. झाडे एका साईडला सगळी कल्लीत, आता ह्याला भर लावायला लागणार आहे. आणि भर लावताना ही सगळी झाडं उचलून धरावी लागणार. हे बघा, अशी सगळी जमीन दोस्त झालेली आहेत. अजून एक सुद्धा तोडा झालेला नाही या प्लॉटचा. आता तोडायला आलाय पाच सहा दिवसातच आता प्लॉट तोडून झाला असता पाच सहा दिवसानंतर, कारण अजून फुलं मोठी होत आहेत. ह्यामध्ये दोन पिवळ्या लाईन आहेत, पिवळी फुलं दिसत आहेत, हे बघा. आणि बाकी सगळं ऑरेंज आहे, ऑरेंज कलरची फुलं आहेत. आणि पावसामुळे बघा झाडं कशी झोपली आहेत. हे असं असतं अवकाळी पाऊस वळीव ही शेतकऱ्याचं असं नुकसान होतं. नाही का, संपूर्ण प्लॉटमध्येच तशी अवस्था आहे बघा. मार्केट मिळालं तर निसर्ग साथ देत नाही, निसर्गानं साथ दिली तर मार्केट साथ देत नाही, अशी शेतकऱ्याची अवस्था होती. हे बघा, शेतकऱ्यांना काय सहावा सातवा आठवा वेतन आयोग नसतो. शेतकऱ्यांनी शेती नाही पिकवली तर काय खाणार आहेत लोक तरी? ज्वारी गहू जर नाही पिकवले तर नोकरदार वर्ग तरी काय खाणार? म्हणून शेतकरी जगला पाहिजे. शेतकऱ्याला पुन्हा शेती करण्याची आशा वाढली पाहिजे, उल्हास वाटला पाहिजे, शेती पिकवायला त्याला हौस वाटली पाहिजे. कारण करताना शेतकरी नाविलाज म्हणून हे सगळं करतोय, कारण भांडवल इतकं लागतंय, हमी भाव त्याला मिळत नाही. काय अवस्था झाली बघा, हे बघा झाडं सगळी कोलमडलीत. खूप वाईट वाटतंय मला हा प्लॉट बघून आत्ता. हे बघा संपूर्ण प्लॉट इकडं पुढं बघा, सगळा आडवा झालाय प्लॉट. आणि इतका सुंदर झेंडू आलाय बघा, हिरवा गार असल्या उन्हाळ्यात बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असताना सुद्धा ह्यात असा झेंडू फुलवला आहे. हे बघा कसा झोपलाय प्लॉट सगळा बघा. म्हणजे हे शेतकऱ्याला असं सगळ्या संकटांचा सामना करावा लागतो आणि मग तेथून सगळं पोलून सुलाखून सगळं निघणार शेतकरी त्यातनं भाजून चांगला. हे बघा काय काय झाडं तर मोडलीत, हे बघा मोडून पडली झाडं. हे बघा कसा झोपलाय झेंडू सगळा आहे का. त्याला भर लावण्याशिवाय पर्याय नाही. तर हे सगळं तुम्हाला सर्वांना दिसावं, सर्वांना कळावं. हे बघा हे करंजाचं झाड सुद्धा आहे बघा, हे बघा फांटी पडलेली आहे इथं, मोडून पडली आहे करंजाची फांटी. इकडे बघा ही मका सुद्धा आडवी झाली आहे.
हे असं आहे सगळं. चला मंडळी, मग तुम्हाला हे सगळं दिसावं म्हणून व्हिडिओ काढते मी. सगळं कळा कळावं सर्वांना शेतकऱ्याची व्यथा काय असते ती. चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.